हालोंडीमध्ये पुराच्या पाण्याचा शिरकाव, गावातील 27 कुटुंबांचं स्थलांतर. हातकणंगले तालुक्यातील हालोंडी गावच्या दक्षिण बाजूकडून पुराचं पाणी हळूहळू गावात शिरत आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत प्रशासन व स्थानिक नागरिक यांच्या सतर्कतेमुळे तेथील स्थानिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. यावेळी सुमारे 27 कुटुंबियांचे योग्य ठिकाणी स्थलांतर केलं असल्याचं दिसून आलं.
दरम्यान नागरिकांनी देखील सहकार्य केल्यानं प्रशासनाचा भार थोड्या प्रमाणात कमी होताना दिसून येत आहे. पूरग्रस्त नागरिकांची व्यवस्था हालोंडी येथील Rajendra Patil English medium school या ठिकाणी केली आहे. सदर इमारतीमध्ये सुमारे 18 कुटुंब स्थलांतर झाली आहेत. तसेच त्यांच्या जनावरांची देखील सुरक्षित ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. इतर 9 कुटुंबांनी जनावरांसह आपल्या नातेवाईकांकडे स्थलांतर केलं असल्याचं दिसून आलं. गेली 10 वर्षे या पूरबाधित जनावरांची व्यवस्था अगदी मोफत सेवा हेरले गावचे सुपुत्र अनिकेत मंडपेचे सर्वेसर्वा बाबासाहेब हुलस्वार व त्यांचे चिरंजीव अनिकेत हे पुरवत आहेत. ही देखील एक अभिमानाची गोष्ट आहे. पुराचं पाणी एक एक इंचानं वाढत आहे. बाकी राहिलेल्या नागरिकांचं परिस्थितीनुसार लवकरच स्थलांतर करणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, हालोंडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.